नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News 24. पाहुयात महत्त्वाची बातमी. बोपदेव घाटात असणारी धुळकात पडलेली पोलीस चौकी कार्यान्वित करा, पोलीस चौकी सुरू करा अशी मागणी महेश भोईबार यांनी केली आहे. बोपदेव घाट येथील बंद पडलेली पोलीस चौकी लवकरात लवकर सुरू करून येथील गुन्हेगारी लूटमार थांबवायला हवी अशी मागणी महेश भोईबार यांनी केली आहे. रात्री अपरात्री या रस्त्यावर गेल्या अनेक वर्षांपासून रस्ता लुटीचे, छेडछाडीचे प्रकार घडल्याचं पाहावयास मिळत आहे. सदर घाट परिसरात गुन्हेगारीचं प्रमाण देखील वाढलं असून नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. त्यामुळे घाटात बंद अवस्थेत असलेली पोलीस चौकी तातडीने सुरू करण्याची मागणी महेश भोईबार यांनी केली आहे. रात्री उशिरापर्यंत घाट परिसरात थांबणाऱ्या तरुण तरुणींना देखील पोलिसांनी आवर घालण्याची गरज असल्याचं मत त्यांनी व्यक्त केलं आहे. रात्री उशिरा प्रवास करणाऱ्या प्रवाशांना रस्त्यात अडवून लूटमार केल्याची घटना काही दिवसांपूर्वी घडली आहे. त्यामुळे पोलीस प्रशासनानं तात्काळ येथील पोलीस चौकी सुरू करावी अशी मागणी त्यांनी केली आहे. Lokrajya News 24 news network.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya News 24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.